जय जगदंब. श्री दुर्गा सप्तशती अध्याय चौथा. सर्व भाविकांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा भावार्थ समजून घेताना चौथ्या अध्यायापर्यंत आलेलो आहोत. या अध्यायामध्ये इंद्रादी देवतांकडून देवीची स्तुती गायला गेलेली आहे, जगदंबेची स्तुती केलेली आहे. या ठिकाणी जगदंबेचं ध्यान येतं. ओम काला ब्राज कटाक्षरिकुल भयदा चंद्रभाळी जेशे शंखा चक्र कृपानना त्रिशूल करधरा धारी नेत्रत्रयासी सिंह स्कंदाधिरूढा त्रिभुवन अखिला पूर्ण तेजे करीजे ध्यावे दुर्गा जयाख्या सुरमुनि भवती सेविती सिद्धी सेजे. जिची अंगकांती हे काळ्या मेघासमान श्यामवर्ण आहे, जी आपल्या दृष्टिक्षेपाने शत्रुसमूहाला भयभीत करते, जिच्या मस्तकावर चंद्राची कोर शोभून दिसते, जिने आपल्या हातामध्ये क्रमशः शंखचक्र, कृपाण आणि त्रिशूल धारण केलेले आहे, जिला तीन नेत्र आहेत, जी सिंहा सिंहाच्या स्कंदावर आरूढ झालेली आहे, जिने आपल्या तेजाने त्रैलोक्य व्यापून टाकलेले आहे, सिद्धीच्या इच्छा असणारे पुरुष जिच्या निरंतर सेवा आराधना करतात आणि जिला सर्व देवता सर्व बाजूने वेढून हात जोडून उभ्या राहतात, त्या जया नामक दुर्गेचे ध्यान या ठिकाणी केलेले आहे. तिला आपला नमस्कार असो. जगदंबेला नमस्कार असो, जगदंबेला नमस्कार असो. या ठिकाणी ऋषी आणि सर्व देवतांकडून जगदंबेची स्तुती होऊ लागलेली आहे. दुर्गा महान महिषासुर दैत्य मारे, शक्रादिले वलमनालिन होते भारे, लावण्यांग फुलते यश सौख्य दाने, देवेशी स्तोत्र करते सुरम्रतेने. ऋषी सुरताला तिची स्तुती सांगू लागलेली आहे. अतिशय बलाढ्य आणि दुरात्मा अशा देवशत्रू महिषासुराचा आणि त्याच्या दैत्य सैन्यावरती देवीने संहार केल्यानंतर इंद्रादी देवांनी आपली आपली मस्तके खांदे खाले झुकवून तिला विनम्रपणे नमस्कार केलेला आहे आणि मंजुळ वाणीने तिचे स्तवन करू लागलेले आहे. त्यावेळी तिची कोमल वाणी लोभी शरीरे अत्यानंदाने रोमांचित झालेली आहेत. देव म्हणाले, सर्व देववृंदांना शक्ती समुदाय हेच तिचे स्वरूप आहे. तसेच ज्या देवीने निज सामर्थ्याने हे संपूर्ण जग व्यापून टाकलेले आहे त्या समस्त देवांना आणि महर्षींना पूजनीय अशा अंबिकेला आम्ही भक्तिपूर्वक नमस्कार करतो आहेत. ती देवी आमचे कल्याण करो.
जिच्या अतुलनीय प्रभाव व सामर्थ्याचे वर्णन करण्यास भगवान विष्णू, महे ब्रह्मदेव आणि महेशही समर्थवान नाहीत, अशी ती भगवती चंडिका समस्त जगाचे पालन करण्याची तसेच अशुभ आणि भयाचा नाश करण्याची बुद्धी आम्हाला देव. हे देवी, तू पुण्यवंताच्या घरी लक्ष्मी रूपाने, पापीजनांच्या घरी अलक्ष्मी रूपाने, शांत शुद्ध अंतःकरणाच्या ज्ञानीजनाच्या हृदयामध्ये बुद्धिरूपाने आणि सज्जनाकडे श्रद्धा रूपाने, तर कुलवंतामध्ये लज्जा रूपाने वास करतेस. तू या सकळ विश्वाची प्रतिपाळ कर. हे देवी, तुझ्या अकलनीय स्वरूपाचे आसुराने संपूर्ण नाश करणाऱ्याला उदंड पराक्रमाने तसेच सर्व देव असुरगण यांना सक्षम अशा संग्रामात प्रकट केलेल्या आपल्या उद्भूत चरित्राचे मी काय वर्णन करणार आहे. तू समस्त या जगाची उत्पत्ती आदिकरण आहेस. तू सत्वरजतम या तीन गुणांनी युक्त असलीस तरीही त्रिगुणात्मक दोषांशी तुझा संसर्ग नाहीये. हरिहरांनाही तुझा अंत लागणार नाही. तू सर्वांना आधार रूपाने आहेस. हे संपूर्ण जगत केवळ तुझ्या अंशाने साकारलेले आहे. तू आद्य आहेस. तू अविकृत आणि परमश्रेष्ठ मूळ प्रकृती आहेस. हे देवी, तू सर्व यज्ञामध्ये जिच्या नामोच्चाराने समस्त देवता तृप्त होतात ती स्वहा आहेस. पितृगणांना तृप्तीलाही तूच कारण आहेस, म्हणून लोक तुला स्वधा नावाने संबोधतात. हे देवी, तू मोक्षप्राप्तीचे साधन आहेस. तू अकलनीय अशी महाप्रतिष्ठा आहेस. तू सर्वश्रेष्ठ अशी भगवती परविद्या ब्रह्मविद्या आहेस. म्हणूनच इंद्राचे योग्य प्रकारे दमन करून परमतत्वेतेची चिंतन करणारी, समस्त दोषांनी रहित आणि मोक्षाची अभिलाषा बाळगणारे मुनिजन निरंतर तुझे ध्यान अध्ययन करतात. हे देवी, तू शब्द स्वरूप आहेस. अत्यंत पवित्र असा ऋग्वेद, यजुर्वेद आणि प्रणवासह मनोहर पदपाठयुक्त सामवेद याचे तूच अधिष्ठान आहेस. हे वेदत्रयी, तू वेदत्रय स्वरूप आहेस. षड ऐश्वर्याने युक्त अशी भगवती तूच आहेस. तू सर्व जगाचे पालन पोषण करणारी वार्तारूपी विद्या आहेस. तू सर्वांची पीडा चिंता दूर करणारी आहेस. हे भगवती, तू सर्व शस्त्रांचे सार जाणणारी मेधाशक्ती तूच आहेस. दुर्गमाशा भवसागरातून तारून नेणारी सामर्थ्यवान दुर्गा तूच आहेस. तू अनासक्त आहेस. मधुकैटभ दैत्याचा नाश करणारी, भगवान विष्णूच्या हृदयात नित्यवास करणारी लक्ष्मी आणि भगवान चंद्रशेखरांकडून अर्धांगिनी म्हणून प्रतिष्ठित अशी गौरीही तूच आहेस. हे देवी, मिंद मंद हस्त करून तुझे निर्मळ मुख पूर्ण चंद्रबिंबासारखे असून सुवर्णासमान उत्कृष्ट कांतीमुळे अत्यंत मनोहर दिसते. तथापि त्या तुझ्या मुखावर मोहित होण्याऐवजी संतप्त झालेल्या महिषासुराने कसलाही विचार न करता तुझ्यावर प्रहार केला, ते केवढे आश्चर्य. हे देवी, तेच तुझे मुख क्रोधयुक्त झाले तेव्हा उदयकाळाच्या चंद्राप्रमाणे लाल व वर चढलेल्या वक्रभुवयाने विक्राळ दिसू लागले, तेव्हा ते पाहून महिषासुरानेही प्राण गेले नाहीत. हे तर त्यापेक्षाही मोठे आश्चर्य आहे. कारण तू संतप्त यमराजाला अर्थात यमस्वरूपी अशी तुला पाहून कोण बरे जिवंत राहील. हे देवी, तू प्रसन्न हो. परमात्मा स्वरूप अशी तू संतुष्ट झाली असता या जगाचे कालन कल्याण करतेस. पण तू रागवलीस ना तर मात्र या देवाविरोधी सृष्टविरोधी अशा कित्येक कुळांचा नाशही तू करतेस. तू नुसतीच नुकतीच माहीत झालेली आहे, कारण तू संतप्त झाल्यामुळे त्रिभुवनाला त्रस्त करणाऱ्या महिषासुराला, विरट सेनाला, त्या दुष्ट दैत्याला क्षणार्धात नष्ट करते झालेली आहेस. हे देवी, तू निरंतर उत्कृष्ट प्राप्त करून देणारी आहेस. तू ज्याच्यावर प्रसन्न होतेस तो तेच देशात मान्यता पावतात. त्यांचे धन कीर्ती वृद्धंगत होते. त्यांच्या धर्माच्या धर्मानुगामी आचरण कधीही ऱ्हास पावत नाही. ते स्वतःचे पत्नी पुत्र सेवकजनासह सुखी व धन्य होतात. हे देवी, तुझ्याच कृपेने पुण्यवान मनुष्य दररोज अत्यंत आदराने व श्रद्धेने धर्मविहित सत्कर्म करतो. तुझ्या प्रसादानेच इहलोकीचे सुख भोगून मरणांतरी स्वर्गलोक जातो. तू तिन्ही लोकात खरोखरच मनोवांछित उत्कृष्ट फल देणारी आहेस. हे दुर्गे, तुझे स्मरण केल्याने तू सर्व प्राणी मात्राचे भयहरण करतेस. जो तुझे स्वस्थ चित्ताने चिंतन करतो त्याला तू अत्यंत कल्याणकारी बुद्धी देतेस. दुःख, दारिद्र्य आणि भय हरण करणाऱ्या हे देवीच्या सर्व अनुग्रह करण्यासाठी जिचे चित्त अंतःकरण दयेने नेहमीच आर्द्र असते, अशी तुझ्याविषयी दुसरी कोण असणार आहे जगदंबे? हे देवी, या असुरांना मारल्यामुळे जग सुखी होते हे खरे, पण चिरकाल नरकात राहण्यासाठी त्यांना कितीही पापे असले तरीही रणांगणात तू त्यांना मरण प्राप्त करून स्वर्गात घेऊन जातेस. असा विचार करून करूनच तू शत्रूंना वीरगती देतेस. हे देवी, तू त्या असुरांच्या शस्त्राने प्रहर का करतेस? त्यांना आपल्या दृष्टीनेच भस्मात का करत नाहीस? कारण हे जरी शत्रू असले तरी आपल्या शस्त्राने पुनीत होऊन उत्तम लोकी जावेत अशीच तुझी त्यांच्याविषयी अनुकंपा सद्भावना असते. हे देवी, तुझ्या खडंगाने तेजपुंज प्रखर दीप्तीने आणि तुझ्या त्रिशूलाने च्या उग्रावर एकवटलेल्या महान तेजामुळेच असुरांचे डोळे दिपून आणि अंधत्वाला आलेले नाहीत. कारण त्या समयी ते चंद्राप्रमा चंद्रासमान कांतिमान आणि आल्हाददायक असे मनोहर मुख एकटक पाहत होते. हे देवी, तुझे शील स्वभाव वर्तन दुराचारी लोकांच्या पापवृत्ती दूर करील करील असे आहे. तुझे स्वरूप अनुपम अकलनीय आहे. तुझे सामर्थ्य आणि पराक्रम एवढा थोर आहे की तू देवांचा पराभव करणाऱ्या असुरांचाही नाश केलास आणि त्यांना सदगती दिलीस. अशा प्रकारे तू वैऱ्यांनाही करुणाच प्रगट केलेली आहेस. हे वरदायिनी देवी, तुझ्या पराक्रमामुळे कोणाबरोबर तुलना करू शकेल? एकीकडे शत्रूंना भयकंपित करणारे, त्याच वेळी भक्तांना आनंद देणारे असे अत्यंत मनोहर रूप तुझ्याशिवाय अन्य कोणाचे आहे? रणांगणात शत्रूविषयी निष्ठुरता, हृदयात भक्ताविषयी कृपा या दोन्ही गोष्टी अर्थात परस्पर विरोधी असतानाही त्या तुझ्याजवळ आहेत. त्रिभुवनात केवळ ते तुझ्या ठाईच एकत्रित आढळतात. हे देवी, शत्रूचा नाश करून तू संपूर्ण त्रैलोक्याचे रक्षण केलेस. रणांगणात शत्रू समूहांना ठार करून त्यांना स्वर्गात धाडलेस. तसेच त्या उन्मत्त दैत्यांकडून आम्हाला उत्पन्न झालेले भय दूर केलेस. तुला नमस्कार असो. शूलाने तू आमचे रक्षण कर. हे अंबिके, तू आमचे खडंगाने रक्षण कर. हे अंबिके, घंटानादाने आणि धनुष्याच्या प्रत्यंचेने टंकाराने तू आमचे रक्षण कर. हे चंडिके, तू आपला त्रिशूल चहूबाजूनी फिरकून पूर्वीकडून, पश्चिमेकडून, दक्षिणेकडून, तसेच हे ईश्वरी उत्तेकरू उत्तरेकडूनही तू माझे रक्षण कर. हे देवी, तुझ्या त्रिभुवनात संचार करणारी जी सौम्य, उपासनीय, अत्यंत रौद्र अशी रूपे आहेत ना, त्यांच्याद्वारे तू आमचे आणि या भूलोकाचे रक्षण कर. हे अंबिके, तुझ्या कोमल हातात खडंग, शूल, गदा इत्यादी जे जे शस्त्रे शोभून दिसत आहेत ना, त्यांच्याद्वारे तू आमचे चारी बाजूंनी रक्षण कर. पुढे ऋषी सांगू लागलेले आहेत. ऋषी म्हणतायत, अशा प्रकारे सर्व देवांनी जगज्जननी दुर्गादेवीची स्तुती केली. चंदनाच्या सुगंधी गंधलेपाने तसेच नंदनवनातील दिव्य पुष्पे त्यांनी पूजी तिची पूजा केलेली आहे. त्यानंतर सर्व देवांनी तिला भक्तिभावाने दिव्य धुपाचा उपचार अर्पण करून त्यामुळे संतुष्ट झालेली प्रसन्नमुख अशी ती देवी सर्व देवी विनम्र झालेल्या देवांना उद्देशून बोलू लागलेली आहे. जगदंबा त्या ठिकाणी दैत्यांना, सर्व देवांना उद्देशून बोलती झालेली आहे. जगदंबा म्हणती आहे, हे देवांनो, तुम्ही माझ्याकडून जे काही इष्ट वरदान मागू इच्छित असाल ते आज मागून घ्या. जगदंबेने वरदान मागायला सांगितल्यानंतर सर्व देवता हात जोडून जगदंबे पुढे वरदान मागते झाले. देव म्हणत आहेत, भगवती, आमचे सर्वांचे कार्य आहे, आता करावयाचे ते काही शिल्लक राहिलेले नाही. सर्व तू केलेले आहेस जगदंबे. आमच्या शत्रूचा महिषासुराला याला तू ठार केलेले आहेस. हे महेश्वरी, तू आम्हाला वर देणारच असशील ना, तर एवढा एक वर आम्हाला दे. आम्ही जेव्हा जेव्हा तुझे स्मरण करू तेव्हा तेव्हा तू आमच्या बिकट संकटाचा नाश कर. तसेच तू प्रसन्न वदने देवी, जो मनुष्य आम्ही हे केलेले जे स्तवन आहे म्हणजेच या स्तुतिवचनाचा पाठ करेल त्याला तू संतुष्ट, तुला ते संतुष्ट करतील, त्याला तू वरदायिनी हो. त्यांना धनसंपदा वैभव वृद्धिंगत कर, त्यांना स्त्रीपुत्रादींचे सुखरूप ठेव. हे अंबिके, तू आमच्यावर नेहमी प्रसन्न राहा, कृपादृष्टी ठेव, आमची अभिवृद्धी कर. या प्रकारे त्या ठिकाणी ऋषी सांगता आहेत की जगदंबेचा कृपाआशीर्वाद सर्व देवतांना प्राप्त झालेला आहे. ऋषी म्हणतायत, हे राजा, याप्रमाणे देवांनी स्वतःच्या आणि जगाच्या कल्याणासाठी भद्रकालीस प्रसन्न करून घेतलेले आहे. तेव्हा ती तथास्तु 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 असे आशीर्वचन देऊन अंतर्धान पावती झालेली आहे. हे राजा, अशा प्रकारे त्रैलोक्याचे कल्याण इच्छिणारी ही देवी पूर्वी देवांच्या शरीरातून जशी उत्पन्न झाली ती कथा मी तुम्हाला निवेदन केलेली आहे. त्यानंतर दुष्ट दैत्यांनी आणि शुंभ निशुंभाने या बलाढ्यासुरांच्या वधासाठी तीच देवी गौरीच्या जन्मीपासून पुन्हा प्रकट झालेली आहे. देवावर उपकार करणाऱ्या आणि देवा लोकांचे रक्षण करण्यासाठीच या देवीविषयीचे आख्यान मी तुला सविस्तराने कथन करतो आहे, ते तू श्रवण कर. रीम ओम. याप्रमाणे मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्मातील शक्राधिकृत नावाचा चौथा अध्याय पूर्ण झालेला आहे. तो आपण जगदंबेचरणी अर्पण करूयात. पुढच्या अध्यायात लवकरच भेटूयात. झालेली सेवा जगदंबेचरणी अर्पण. रेणुका माता की जय, तुळजा भवानी माता की जय, महालक्ष्मी माता की जय, saptsringi माता की जय, जगज्जननी जगदंबा माता की जय. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.